विषयावर मी आपल्याला लक्ष वेधितो. या ठिकाणी भोकरदन जालना येथे कैलास बोऱ्हाडे म्हणून एक तरुण आहे, धनगर समाजाचा तरुण आहे. तो मंदिरात का गेला म्हणून त्याला सळ्याने, म्हणजे धगधगत्या सळ्याने त्याला त्या ठिकाणी मारहाण झाली, प्रचंड भयंकर, म्हणजे जसं बीडचं आहे तशा प्रकारची मारहाण झालेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, या ठिकाणी तत्काळ याची नोंद घेऊन जे कोणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची माझी विनंती आहे.
लक्षवेधी घ्यायचं नाही, एवढं निवेदन झालं.
वाटल्यास मी आपल्याला सभापती महोदय, मी आपल्याकडे ती व्हिडिओ क्लिप पाठवतो, फोटो पाठवतो. भयानक आहे, त्याला जी मारहाण झालेली आहे त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब कारवाई करावी अशा प्रकारची सरकारला मी सूचना करतो, विनंती करतो.
शासनाने सदाभाऊ काय तुमचं
ते गोरखचं
सभापती महोदय,
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायचं आहे SC ST
या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांनी जे मत मांडलं, खऱ्या अर्थानं भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यातील कैलास बोऱ्हाडे नावाचा हा शेतकऱ्याचा पोरगा आणि याला ज्या पद्धतीनं मारलं गेलं किंवा त्या ठिकाणी त्याला रॉडनं चटके दिले गेले, हे अत्यंत भयानक आहे.
अबकडं.
कारण हे गाव अनवा नावाचं गाव आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या
आठवले त्यांना विशेष उल्लेखाद्वारे मांडा म्हणा ना.
त्यांना मांडायचं आहे ते अबकडं
पोराचं
नाही नाही नाही, इथं काही विशेष
मोर्चाबद्दलचं.
काय मत होतं की बाबा तुम्ही पाईपलाईन जी
उल्लेख आहे ना, त्यात मांडायला सांगा ना त्यांना.
ते म्हणतात मोर्चा काय म्हणतात, मोर्चाला मला सांगत
खुदाई करत आहे ती मधोमध रस्त्यावरनं खुदाई करू नका, ही पाईपलाईन तुम्ही साईटनं न्या किंवा शेतातनं न्या.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून बोलायचं आहे.
एवढाच तो मुलगा त्या ठिकाणी बोलला.
ते झाल्यावर 2 मिनिटं
निरंजन, शांतता ठेवा जरा.
तो राग मनामध्ये धरून सभापती महोदय, महाशिवरात्री दिवशी हा मुलगा त्या ठिकाणी महादेवाच्या दर्शनाला कैलास गेल्यानंतर अगदी एका कढईमध्ये निकारे ठेवलेले होते कोळशाचे, खालून जाळ घातला जात आहे, त्याचा व्हिडिओ आहे. आणि लाल भडक निकारे झाल्यानंतर एक रॉड, 3-4 रॉड, 3-4 लोक गरम करत आहेत आणि लाल भडक रॉडनं त्याच्या अंगावरती ओढले जात आहेत, त्याला पालथा जमिनीवरती झोपवला जात आहे.
ते गंभीर असं शासनानं काहीतरी निवेदन करायचं.
आणि याच्याही पुढे जाऊन की संडासच्या जागेवरती तो रॉड घुसवला जात आहे. म्हणजे एवढं भयानक कृत्य या माणसाने त्या ठिकाणी केलेलं आहे. तो एका राजकीय पक्षाचा ज्यानं केलं तो तालुका अध्यक्ष आहे, तो जिल्हा परिषदचा 3 वेळा सदस्य झालेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याला गुन्हा दाखल केला तर आम्ही ठेवणार नाही. आणि एकदम धनगर समाजातील मेंढपाळाचा पोरगा पत्र्याच्या शेडमध्ये राहतोया, एवढ्या गरीब अवस्थेत आहे, त्याला मारलं जातं, त्याचं व्हिडिओ काढलं जातं आणि ते व्हिडिओ बाहेर प्रसारित केलं जातं. म्हणून सभापती महोदय, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातलं हे गुंडा राज कुठेतरी आता संपवलं पाहिजे. आणि ज्यांनी याला मारहाण केल्या, एकच माणसाला अटक कशी होती? मारायला तर 3-4 लोक आहेत, शूटिंग करायला लोक 3-4 आहेत, सगळं दिसत आहे. या सगळ्यांच्या वरती मोका लावावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत. हे भयानक कृत्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आपण याच्यावर कारवाई मोका लावण्याची व्हावी याबाबत निर्देश द्यावेत. धन्यवाद.
सदस्य.